गुरुवारी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा होईल. या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी इच्छुकांचे जोरदार प्रयत्न सुरू झालेत. मात्र भाजपनं तिन्ही पक्षातील मंत्र्यांसाठी विशेष आचारसंहिता आणि रिपोर्ट कार्ड तपासण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार यापूर्वी ज्यांच्यावर गंभीर आरोप आहे अशांना मंत्रिपद देण्यास भाजपचा विरोध असल्याचं समजतंय. त्यानुसार हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, संजय राठोड यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी भाजपची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यातून मंत्रिमंडळात कुणाचा सहभाग होणार याबद्दलची उत्सुकता वाढली आहे.
भाजप विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी आज देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गुरुवारी मुंबईतील आझाद मैदानावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शपथ घेतील. साहजिकच मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी इच्छुकांनी जोरदार लॉबिंग सुरू केलंय. त्यामुळे गेले चार दिवस देवेंद्र फडणवीस यांचा सागर बंगला गर्दीनं ओसंडून वाहतोय. गुरुवारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील किती आमदार मंत्रिपदाची शपथ घेतील याबाबत आज सायंकाळपर्यंत स्पष्टता नव्हती. दुसरीकडं भाजपनं मंत्री म्हणून काम करण्यासाठी काही निकष लावल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी घोटाळ्याचे, भ्रष्टाचाराचे किंवा ज्यांच्यावर गंभीर फौजदारी गुन्हे नोंद आहेत अशांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही असं भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना बजावलं आहे. भाजपनं ही भूमिका कायम ठेवली तर अनेकांची अडचण होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू शकणार नाही, कारण राठोड यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा नोंद आहे, तर अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांनी अधिकाराचा दुरुपयोग केला, वादग्रस्त विधानं केली अशी तक्रार आहे. तर अजित पवार गटातील हसन मुश्रीफ आणि छगन भुजबळ यांच्यावरही यापूर्वी गंभीर आरोप झाले आहेत. छगन भुजबळ तर भ्रष्टाचाराच्या आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली कारागृहात होते. त्यामुळे मुश्रीफ आणि भुजबळ यांना मंत्रिपद देण्यास भाजपचे वरिष्ठ नेते अनुकूल नाहीत. भाजपची ही भूमिका अखेरपर्यंत कायम राहिली तर अनेक इच्छुकांची अडचण होणार आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातून मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार याबाबत कमालीची उत्सुकता आहे. राजेश क्षीरसागर आणि प्रकाश आबिटकर यांच्यात मंत्रिपदासाठी चुरस आहे. तर भाजपकडून दुसऱ्यांदा निवडून आलेले अमल mahadik देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळं त्यांनाही मंत्रिपदाची संधी आहे. तर जनसुराज्यचे विनय कोरे आणि डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सुद्धा मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावली आहे. यापैकी मंत्रिमंडळात कुणाला स्थान मिळणार याबाबत आता प्रचंड उत्कंठा आहे.